दिनांक चार जून दोन हजार चोवीस मंगळवारचा दिवस होता. दुपारचे दोन वाजले होते. देऊळगाव राजा पोलीस स्टेशनला शंकर मुंडे यांनी त्यांचा भाऊ नंदूने घराजवळच गळफास घेऊन आत्महत्या केल्याची माहिती दिली. ही माहिती मिळताच देऊळगाव राजा पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी घटनास्थळी दाखल झाले. मुंडे यांच्या घराच्या बाजूला असलेल्या एका उंबराच्या झाडाखाली नंदू मुंडे यांचा मृतदेह पडलेला होता. मृतदेहाजवळ त्याची आई, वडील, बायको, मुले रडत बसली होती. गावकऱ्यांचा घोळका जमला होता. पोलिसांनी मृतदेहाचे निरीक्षण केले असता त्याच्या चेहऱ्यावर मिरची पावडर दिसत होती, तर गळ्यावर नखाचे व्रण, खांद्यावर व डोक्यावर मार, तसेच केसामध्ये चेहऱ्यावर व छातीवर मिरची पावडर स्पष्ट दिसत होती. पोलिसांनी घटनास्थळ पंचनामा करत असताना आजूबाजूचा परिसर पिंजून काढला असता मृतकाच्या वडिलांच्या घरासमोर मिरची पावडर पडलेली दिसली. ती पोलिसांनी चमच्याने गोळा केली असता त्यामध्ये मृतकाच्या शर्टाचे बटन दिसले. हा प्रकार संशयास्पद वाटला होता. गळफासाची खूण वेगळीच काही सांगत होती. पोलिसांनी घटनास्थळी पंचनामा करून मृतदेह पोस्टमार्टमसाठी देऊळगाव राजा येथे पाठवला. पोस्टमार्टम झाल्यावर नंदू मुंडेचा मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. नंदूची आत्महत्या नसून घातपात असल्याचा दाट संशय पोलिसांना होता. त्या संशयाची खात्री पोस्टमार्टम रिपोर्टमध्ये झाली होती. वैद्यकीय अधिकाऱ्यांनी नंदू मुंडेचा गळफास घेऊन मृत्यू झाला नसून त्याचा खून झाल्याचा रिपोर्ट दिनांक नऊ जून रोजी दुपारी दिल्याने पोलीस उपनिरीक्षक भारत चिरडे यांच्या फिर्यादीवरून नंदू बाबुराव मुंडे वय एकोणचाळीस याच्या खुनाप्रकरणी अज्ञात आरोपीच्या विरोधात कलम तीनशे दोन नुसार गुन्हा दाखल करण्यात आला. तपासाची सूत्रे पोलीस निरीक्षक संतोष महाले यांनी स्वतःकडे घेतली. पोलिसांनी गावातून गोपनीय माहिती घेतली असता मृतकाच्या डोळ्यावरील मिरची पूड, पूडमध्ये आढळलेले शर्टाचे बटन यामुळे नंदूचा बापच संशयाच्या भोवऱ्यात आला होता. पोलिसांनी नंदूचा बाप बाबुराव मुंडे याला ताब्यात घेतले आणि पोलीस स्टेशनला आणून नंदूच्या मृत्यूबाबत विचारणा केली असता त्याने जे सत्य कथन केले ते ऐकून पोलिसांच्या पायाखालची जमीन हादरली. देऊळगाव राजापासून आठ किलोमीटर अंतरावर असलेल्या दगडखेड या गावात बाबुराव पाटीलबा मुंडे हे कुटुंबासह राहत होते. ते, त्यांची पत्नी, दोन विवाहित मुले, सुना, नातवंडे असा हा मोठा परिवार होता. दोन्ही विवाहित मुले वेगळी राहतात. बाबुराव सुद्धा बायकोसह वेगळे राहतात. त्यांचा मोठा मुलगा नंदूला दारूचे व्यसन असल्याने तो दारूत कायम बुडालेला होता. काहीही कामधंदा न करता दारूच्या व्यसनात नंदूने दीड एकर शेती विकली होती.
दररोज दारू पिणे, दारूत घरी आल्यावर पत्नीला अश्लील शिवीगाळ करून बेदम मारहाण करणे, प्रसंगी मध्यस्थी करणाऱ्या आईवडिलांनाही मारहाण करण्याचा त्याचा नित्यक्रमच बनला होता. नंदूचे आई वडील त्याच्यासोबत बोलत नव्हते. दारुड्या नंदूचा मार खाणारी बायको कधी कधी शेजाऱ्यांकडे मार वाचवण्यासाठी आसरा घेत असायची. मुलाच्या त्रासाला कंटाळून बाबुराव मुंडे यांनी देऊळगाव राजा पोलीस स्टेशनला बऱ्याच वेळा तक्रारी केल्या होत्या. तरीही नंदूमध्ये सुधारणा होत नसल्याने त्याचे आई वडील नंदूसोबत बोलतच नव्हते. दिनांक तीन जून दोन हजार चोवीस रोजी सोमवारी संध्याकाळी नंदू दारूच्या नशेत झिंगत घरी आला आणि विनाकारण बायकोला बेदम मारहाण करू लागला. कंटाळून त्याच्या बायकोने गावातीलच एका नातेवाईकाच्या घरी रात्रभर आसरा घेतला. दुसऱ्या दिवशी दिनांक चार जून रोजी सकाळी चहा पिण्यासाठी नंदूची बायको सासरे बाबुराव मुंडे याच्या घरी आली. सकाळी दारू ढोसत नंदू वडिलांच्या घरी पोचला. पत्नी व आईवडिलांना अर्वाच्य भाषेत शिवीगाळ करू लागला. त्याचे रौद्ररूप पाहून आई आणि पत्नी भीतीने थरथरत पळून गेल्या. नंतर त्याने आपला मोर्चा वडील बाबुराव यांच्याकडे वळवला. घराचा दरवाजा बंद करून विळा हातात घेत नंदू वडिलांच्या अंगावर धावला. घाबरलेल्या शहात्तर वर्षीय बापाने नंदूला ढकलल्याने त्याच्या डोळ्याला इजा झाली. तरीही शैतान अंगात संचरलेल्या नंदू ऐकत नव्हता. दारुड्या मुलाचा नेहमीचा त्रास झाल्याने कुठेतरी या विषयाचा शेवट करण्यासाठी बापाने ही कंबर कसली. घरातील मिरची पावडर घेऊन नंदूच्या डोळ्यात फेकली. डोळे चोळत जमिनीवर कोसळलेल्या नंदूच्या खिशातील दोरीने त्याचाच गळा त्यांनी आवळला आणि त्याला फरफटत घराच्या बाजूला असलेल्या पडवीत शेतातील उंबराखाली टाकून दिला. आळ आपल्यावर येऊ नये म्हणून त्याच्या गळ्याभोवती दोरी आवळून दोरीचे एक टोक त्याच्या हातात देऊन नंदूने आत्महत्या केल्याची आरोळी ठोकली. नंदूच्या भावाने ही बातमी पोलीस स्टेशनला कळवली. पोलीस घटनास्थळी दाखल झाले तेव्हा मुंडे यांच्या घराच्या बाजूला असलेल्या एका उंबराच्या झाडाखाली नंदू मुंडे याचा मृतदेह पडलेला दिसला. मृतदेहाजवळ त्याचे आई वडील, बायको मुले रडत बसली होती. गावकऱ्यांचा घोळका जमला होता. पोलिसांनी मृतदेहाचे निरीक्षण केले असता त्याच्या चेहऱ्यावर मिरची पावडर दिसत होती, तर गळ्यावर नाकाचे व्रण तसेच चेहऱ्यावर व छातीवर मिरची पावडर स्पष्ट दिसत होती. पोलिसांनी घटनास्थळ पंचनामा करताना आजूबाजूचा परिसर पिंजून काढला असता बाबुराव मुंडे यांच्या घरासमोर मिरची पावडर पडलेली दिसली. ती पोलिसांनी चमच्यांनी गोळा केली असता त्यामध्ये नंदूच्या शर्टाचे बटन त्यांना आढळून आले. त्यामुळे पोलिसांचा संशय नंदू मुंडे याच्या वडिलांवर गेला. पोलिसांनी गावामध्ये गोपनीय माहिती घेतली असता नंदू दारू पिऊन आई वडील व बायकोला खूप त्रास देत होता. घटनेच्या दिवशी त्याचा बाप एकटाच घरी होता. तसेच मृतकाच्या डोळ्यावरील मिरची पूड मिरचीमध्ये आढळलेले नं शर्टाचे बटन यामुळे नंदूचा बापच संशयाच्या भोवऱ्यात आला होता. पोलिसांनी बाबूराव मुंडे याला ताब्यात घेतले व पोलीस स्टेशनला आणून त्याच्या मृत्यूबाबत विचारणा केली. त्याने आपणच आपल्या मोठ्या मुलाचा स्वतःच्या हाताने खून केल्याचे कबूल केले. पोलिसांनी आत्महत्येचा तपास हत्येपर्यंत आणत आरोपी बापास बेड्या ठोकल्या. अशाच नवनवीन क्राईम स्टोरी ऐकण्यासाठी Kalam तीनशे दोन या मराठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा. तशाच आपल्या प्रतिक्रिया.